ईव्हीएम मशीनच्या विरोधात यवतमाळ येथे नुकतेच शनिवारपासून 72 तासाचे धरणे आंदोलन सुरू झाले असून वेगवेगळ्या सामाजिक संघटनांचे सदस्य व सामान्य नागरिक या धरणे आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले आहे.
लोकतंत्र बचाव आंदोलनाअंतर्गत यवतमाळ सकाळी 11 वाजता धरणे आंदोलनाला सुरुवात झाली. हे धरणे आंदोलन देशव्यापी 550 जिल्ह्यामध्ये दिनांक 25 मार्च पासून लगातार 72 तास 25, 26, 27 पर्यंत हे चालणार आहे. आमची पहिली मागणी असेल, ईव्हीएम हटाव, बॅलेट पेपर लाव, लोकतंत्र बचाव. आणि आम्ही लोक त्याविरोधात आज आंदोलन करत आहोत. हे आंदोलन वेगवेगळ्या 5 टप्प्यामध्ये होणार आहे. त्याचं पहिलं चरण आहे, पहिला टप्पा आहे 31 राज्यात 550 जिल्ह्यामध्ये आणि जिल्हा मुख्यालया ठिकाणी धरणे आंदोलन आहे आणि ते लगातार आहे. हे भारतात पहिलीच अशी घटना असेल, पहिलंच हे आंदोलन असेल धरणे जे 72 तास चालणार आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या चरणात आमचं आंदोलन असेल देशव्यापी प्रदर्शन रॅली. त्याच्यानंतर तिसरं चरण असेल देशातले एक्सप्रेस रोड ते 1000 एक्सप्रेस हायवे रोड आम्ही जाम करणार आहोत. त्यातलं चौथं चरण असेल देश भर के 1000 सेंटर पर रेल रोको होगा और पांचवा चरण होगा देशव्यापी जेल भरो आंदोलन. ये हमारा पहला चरण है, पहला टप्पा है. इस टप्पे में हमारा ये 3 दिन का आंदोलन चलेगा. इस आंदोलन में, राष्ट्रव्यापी लोकतंत्र बचाव आंदोलन में इस देश में बहुत सारी पार्टियां है, पॉलिटिकल लीडर है, सामाजिक संगठन है, वो इस पेंडॉल में आ रहे हैं और अपना अपना पाठिंबा जाहिर दे रहे हैं.
आंदोलनामध्ये लोकसंख्या सारखी वाढता जात असल्याचे चित्र असून ईव्हीएम मशीन विरोधी भाषणे आणि नारेबाजीने वातावरण दुमदुमले आहे. जानेवारी 2012ला सुप्रीम कोर्टाने ईव्हीएम मशीनमध्ये होणाऱ्या घोटाळ्यांना दुजोरा देऊन हे घोटाळे टाळण्यासाठी सर्व बूथवर पेपर ट्रेल लागू करावे असे आदेश दिले होते. मात्र तरीसुद्धा पेपर ट्रेलचा 1% सुद्धा वापर न करता कोर्टाच्या विरोधात जाऊन जबरदस्तीने पुन्हा 2014च्या लोकसभा निवडणुका निवडणूक आयोगामार्फत मशीनवर घेतल्या गेल्या. प्रश्न असा निर्माण होतो की आयोगाने सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचे उल्लंघन का केले? काय निवडणूक आयोगाला त्यांच्या मर्जीतील लोकांना निवडून आणण्याचे होते म्हणून? असे अनेक प्रश्न भारतीय जनतेच्या मनामध्ये निर्माण झाले असून सुब्रमण्यम स्वामींच्या केसमध्ये सुप्रीम कोर्टाने सुद्धा ईव्हीएममध्ये घोटाळे होतात हे कबूल केले आहे.
त्यासोबतच मतदान यंत्रणेच्या संदर्भात जी आंतरराष्ट्रीय मानके आहेत, त्या आंतरराष्ट्रीय मानकाची सुद्धा पूर्तता ईव्हीएम मशीन करीत आहे. म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावर ईव्हीएम मशीन विश्वासामध्ये अनुत्तीर्ण ठरली आहे. सुप्रीम कोर्टात अनुत्तीर्ण, जनतेत अनुत्तीर्ण, तर मग मशीन कोणाच्या इच्छेने सुरू आहे? या प्रश्नाचे उत्तर सर्व प्रादेशिक पक्ष कधी नव्हे ते एकाच वर्षात समाप्त करून व एकपक्षीय हुकुमशाही देशामध्ये निर्माण करून ईव्हीएम मशीननेच दिले आहे. सत्ताधारी पक्षाने स्वातंत्र्याच्या 70 वर्षापासून चालत आलेल्या अनेक प्रादेशिक पक्षांना एकाच वर्षात संपवून टाकण्याइतपत असे कोणते जनतेचे हिताचे क्रांतिकारक कार्य केले की साऱ्या देशातल्या जनतेने सर्वच्या सर्व मते एकाच पक्षाला मारले? या सर्व प्रश्नांची उत्तरे आता जनतेला मिळाली पाहिजे आणि सुप्रीम कोर्टाच्या विरोधात जाऊन ज्या निवडणूक आयोगातील आयुक्तांनी जबरदस्तीने निवडणुका घेतल्या, अशा निवडणूक आयोगाच्या आयुक्ताला लोकशाहीचा गळा घोटण्याची शिक्षा झालीच पाहिजे आणि बॅलेट पेपरवर मतदान घेऊन घोटाळ्याद्वारे निवडून आलेल्या नकली प्रतिनिधींचे प्रतिनिधित्व रद्द झालेच पाहिजे. यासाठी हे धरणे आंदोलन देशातील 550 जिल्ह्यामध्ये 25 मार्चपासून एकाच दिवशी सुरू झाल्याचे आंदोलनकर्त्याद्वारे कळविण्यात आले आहे.